नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसा चलनसाठा उपलब्ध, चलनाचा तुटवडा नाही, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. विमुद्रीकरणाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारची कृषी कर्जफेडीला 2 महिन्यांची मुदतवाढ. विमुद्रीकरणानंतर देशभरातल्या छाप्यातून 428 कोटी रुपये जप्त केल्याची प्राप्तिकर विभागाची माहिती. पारदर्शक आणि प्रभावी लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या कार्यक्षमतेत वाढ होऊन नफ्यातही सुधारणा होईल, सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला विश्वास. भारत किर्गिस्तान दरम्यान 6 करार, संरक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि कृषी अशा विविध क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करायचा निर्णय. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताचा इंग्लंडवरती 1 डाव आणि 75 धावा राखून दणदणीत विजय, मालिकावीर विराट कोहली. आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणासाठी रिझर्व्ह बँकेनं पूर्ण तयारी केली होती आणि रिझर्व्ह बँकेकडे 30 डिसेंबर नंतरही पुरेल एवढा पुरेसा चलनसाठा उपलब्ध आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. विमुद्रीकरणाचा निर्णय घोषित होऊन 42 दिवस झाले आहेत. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांविरुद्धची लढाई यापुढेही सुरूच राहील, असं जेटली यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाचा निर्णय घोषित होण्यापूर्वीच 2000 रुपयांच्या 200 कोटी नोटा छापण्याची व्यवस्था सरकारनं केली होती, अशी माहिती त्यांनी दिली. बेकायदेशीरपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचे निर्देशही बँकांना दिले आहेत, असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर डिजिटल पद्धतीनं भरणा करण्याचं प्रमाण वाढलं आहे. क्रेडिट आणि डेबिट कार्डच्या वापरातही लक्षणीय वाढ झाली आहे, असं त्यांनी सांगितलं. 2 कोटी रुपयांपर्यंतची उलाढाल असलेल्या ज्या छोट्या व्यापारी आणि उद्योजकांसाठी प्राप्तिकर नियमात बदल करण्यात आले आहेत. या व्यापारी आणि उद्योजकांनी डिजिटल पद्धतीनं व्यवहार केल्यास त्यांना 8% ऐवजी 6% उत्पन्नावरच कर भरावा लागेल, असंही वित्तमंत्र्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणामुळे काहीशा अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं कर्जफेडीची मुदत 2 महिन्यांनी वाढवली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कर्जफेडीचा कालावधी 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या कालात असेल त्यांना आणखी 2 महिन्यांची मुदत मिळू शकेल.
विशेष योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षासाठी 3 लाख रुपयांचं अल्पकालीन मुदतीचं कर्ज 7% व्याजदरानं मिळतं. जे शेतकरी वेळेत कर्जफेड करतात त्यांना पुढचं कर्ज 4% या व्याजदरानं मिळतं. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना नव्या सवलतीचा लाभ मिळू शकेल अशी माहिती कृषी विभागाचे सहसचिव आशिष कुमार भूतानी यांनी दिली. या आर्थिक वर्षामध्ये 9 लाख कोटी रुपयांचं कृषी कर्ज देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी सुमारे 7.5 लाख कोटी रुपयांचं कर्ज सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मिळालं आहे असंही त्यांनी सांगितलं. आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलांचे संकेत आज सरकारनं दिले. नवी दिल्ली इथं आज भारतीय रेल्वेतल्या लेखा सुधारणांबाबत झालेल्या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी हे संकेत दिले. लोकानुनयापेक्षा यंत्रणेतल्या सुधारणांना महत्त्व देण्याचं सरकारनं ठरवलं आहे. सध्याचं जग स्पर्धेचं आहे, रेल्वेनंही त्यानुरूप सुधारणा केल्या पाहिजेत असं जेटली म्हणाले. या चर्चासत्रामध्ये रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचंही भाषण झालं. पारदर्शक लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या नफ्यामध्ये वाढ होईल आणि रेल्वेच्या कार्यक्षमतेमध्येही वृद्धी होईल असं प्रभू यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या अभियानामध्ये सहभागी व्हा असं आवाहन मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलंय. पुण्यातल्या SP college मैदानावरती डिजिटल पेमेंट या विषयावरती त्यांनी आज मार्गदर्शन केलं. यावेळी कॅशलेस व्यवहार कसे करायचे याचं प्रात्यक्षिक सादर करून विद्यार्थ्यांना त्याची माहिती देण्यात आली. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी नोटाबंदीची मोहीम सुरू करण्यात आली आहे. याआधी सरकारी योजनेचा पैसा लाभार्थ्यापर्यंत पोहोचतच नसे, मात्र आता आधार कार्ड आणि जनधन योजनेच्या माध्यमातून हे पैसे थेट खात्यामध्ये जमा होऊ लागले आहेत. तसंच रोखरहित व्यवस्था सुरू झाल्यास त्याच्या पारदर्शकतेचा फायदा प्रत्येक नागरिकाला होईल असं जावडेकर म्हणाले.
2 दिसंबर को पेट्रोल पंप पे 500 रुपए की पुरानी नोट लेना बंद हो गया। 2 तारीख को, 2 तारीख तक पेट्रोल पंपों पर देश भर में एवरेज 20%, 20% कार्ड पेमेंट या वैलेट पेमेंट होता था। डिजिटल पेमेंट ओनली 20%। 16 दिन में क्या चमत्कार हुआ, अब पेट्रोल पंप पे 70% ट्रांजैक्शन 20% से बढ़कर 70% डिजिटल होने लगे।
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर काळ्या पैशाविरोधात प्राप्तिकर विभागानंही कंबर कसली आहे. या कालावधीमध्ये एकूण 428 कोटी रुपयांच्या नोटा जप्त केल्याचं प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. यामध्ये 86 कोटी रुपयांची रक्कम नव्या नोटांच्या स्वरूपात आहे. बँकांमध्ये पैसे जमा केल्यानंतर 3000 पेक्षा अधिक लोकांना नोटिसा जारी करण्यात आल्या आहेत. तसंच आतापर्यंत 3185 कोटी रुपयांच्या अघोषित संपत्तीची माहितीही मिळाली असल्याचं प्राप्तिकर विभागानं सांगितलंय. 8 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीमध्ये 677 ठिकाणी कारवाई केल्याचंही प्राप्तिकर विभागानं स्पष्ट केलंय.
500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा बेकायदेशीरपणे बदलून देणाऱ्या तिघांना आज पोलिसांनी साताऱ्यातून अटक केली. त्यांच्याकडून 60 लाख रुपये मूल्याच्या 2000 रुपयांच्या नोटाही जप्त करण्यात आल्या. हे तिघही जण कोल्हापूरचे असल्याचं समजतं. एका कारमधून हे तिघेजण या नोटा बदलण्यासाठी साताऱ्याला गेले होते याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाच्या स्थानिक अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन त्यांना अटक केली. प्राप्तिकर विभागाच्या मदतीनं पुढचा तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली आहे.
आपली चौकशी सुरू आहे. आपण अजून त्यांचे फोन रेकॉर्ड्स आहेत, बाकी सर्व डिटेल्स चेक करून फर्दर या रॅकेटचा अजून काय कोणी मास्टर माइंड आहे किंवा अजून यामध्ये काय अंग आहे ते चौकशी करतो आहे.
धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर शहरामध्ये करवंद नाक्यावरती सेंट्रल बँकेवरती आज संध्याकाळी 5:30च्या सुमाराला दरोडा पडला. बँक बंद होत असताना दोन जणांनी हेल्मेट घालून बँकेच्या शाखेमध्ये प्रवेश केला. बँक व्यवस्थापकांना सुरुवातीला चाकूचा धाक दाखवून आणि नंतर बंदुकीचा उपयोग करून या बँकेतली 8 ते 10 लाख रुपयांची रोकड घेऊन ते पळून गेले असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार अमरीश पटेल यांनी या घटनास्थळाला भेट दिली. अघोषित संपत्ती उघड करण्यासाठी केंद्र सरकारनं पुन्हा एकदा संधी दिली आहे. या संपत्तीतून मिळणाऱ्या रकमेचा विनियोग प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेसाठी केला जाईल. 17 डिसेंबर 2016 पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जमा केली जाणारी रक्कम सिंचन, गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रातल्या योजनांसाठी वापरण्यात येईल. ही योजना 31 मार्च 2017 पर्यंत सुरू राहील.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर आता केंद्र सरकारनं काळा पैसा आणि बेहिशोबी संपत्तीविरोधात पावलं उचलण्याच्या उद्देशानं प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत काळा पैसा जाहीर करणाऱ्यांवर 50% कर लावला जाईल. काळा पैसा जाहीर केल्यानंतर आकारण्यात आलेल्या करापैकी 25% रक्कम 4 वर्षासाठी बँकेत ठेवण्यात येईल. तसंच काळा पैसा जाहीर करण्यासाठीच्या योजनेतील तपशीलही गुप्त ठेवला जाणार आहे. बेहिशोबी रोख रक्कम जमा झालेल्या पैशातून गरीब कल्याण योजनेसाठी निधी दिला जाईल. विमुद्रीकरण तसंच वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी यासारखे निर्णय सरकार घेत असून देशासाठी ही नवी आर्थिक व्यवस्था असेल असं नुकतंच केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचार यावर मात करण्यासाठी सरकारला बळ मिळत आहे असंही ते म्हणाले. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेकडेही सामान्य नागरिक आता आशेनं पाहत आहेत.
ओबीसी अर्थात इतर मागासवर्गीय समाजाच्या कल्याणासाठी एक वेगळं खातं सुरू केलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर इथं कुणबी महोत्सवाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. शहापूर तालुक्यातल्या जलपुरवठा प्रकल्पांसाठी 200 कोटी रुपयांचा निधी दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. ज्या गावामध्ये किंवा खेड्यामध्ये धरण प्रकल्प बांधला जाईल त्या गावाचा पाण्यावर पहिला अधिकार असण्यासाठी सरकार विशेष धोरण तयार करेल असंही फडणवीस म्हणाले. शहापूर आणि मुरबाड तालुक्यांसाठी विशेष पर्यटन आराखडा तयार करावा असे निर्देश त्यांनी यावेळी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिले. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर पंतप्रधानांनी 50 दिवसांची मुदत मागितली होती. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवत ही मुदत संपेपर्यंत या विषयावर आपण काहीही बोलणार नाही असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते आज रायगड जिल्ह्यात पाली इथं बातमीदारांशी बोलत होते. 30 डिसेंबरला आता काही दिवसच उरले आहेत, त्यानंतर देशामध्ये सगळा आनंदी आनंद होणार आहे असा टोलाही त्यांनी लगावला. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जाणार आहेत, मात्र शेतकऱ्यांनी त्याला विरोध केलाय. या प्रकरणी येत्या 24 डिसेंबरला शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांची बाजू ऐकून घेणार आहोत असं ठाकरे म्हणाले. या महामार्गासाठी सुपीक शेतजमीन घेऊ देणार नाही असंही त्यांनी सांगितलं. संरक्षण, माहिती तंत्रज्ञान, कृषी आणि ऊर्जा आणि खाण क्षेत्र यांच्यातलं सहकार्य अधिक वृद्धिंगत करायचा निर्णय भारत आणि किर्गिझस्तान यांनी घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किर्गिझस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव यांच्यामध्ये आज नवी दिल्ली इथं चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. दहशतवाद, कट्टरता आणि मूलतत्ववाद यामुळे निर्माण झालेल्या आव्हानांचा एकत्रितपणे कसा सामना करता येईल याविषयी दोन्ही देशांमध्ये विचारविनिमय करण्यात आला. पर्यटन, कृषी, सांस्कृतिक देवाणघेवाण, प्रसारण क्षेत्र आणि युवा विकास याबाबतच्या 6 करारांवरती आज स्वाक्षऱ्या झाल्या. किर्गिझस्तान हा भारतासाठी महत्त्वाचा देश असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. या देशाचे राष्ट्रपती 4 दिवसांच्या भारत भेटीवरती आले आहेत. सरकारनं ज्या हेतूनं विमुद्रीकरण केलं त्या हेतूंपैकी एकही हेतू साध्य झाला नाही अशी टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. ते आज कोल्हापुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. 2000 रुपयांच्या नोटेची छपाई 6 राज्यात होणाऱ्या निवडणुकीत भाजपाच्या फायद्यासाठी केली आहे असा आरोप त्यांनी केला. या निर्णयाचं आम्ही सुरुवातीला स्वागत केलं होतं, मात्र या निर्णयातल्या त्रुटी आता समोर येत असून त्यातून नागरिकांचे केवळ हाल होत आहेत असं चव्हाण म्हणाले. दहशतवाद, काळा पैसा यापैकी कशालाही आळा बसण्यासाठी या निर्णयाचा उपयोग झाला नाही अशी टीकाही त्यांनी केली.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. न्यायालयामध्ये ही लढाई निश्चितपणे जिंकू असा विश्वास मराठा सुराज्य संघाचे संस्थापक प्रणय सावंत यांनी शेगाव इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. मराठा समाजाचा ॲट्रॉसिटी कायद्याला विरोध नाही, मात्र या कायद्यामुळे कोणावरही अन्याय होऊ नये हीच भूमिका मराठा मोर्चाची आहे असं सावंत यांनी सांगितलं. बहुजन क्रांती मोर्चाच्या आंदोलनाला मराठा सुराज्य संघाचा पाठिंबा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मुस्लिम समुदायाला आरक्षण मिळावं यासह इतर मागण्यांसाठी आज बीड इथं मुस्लिम समाजाच्या नागरिकांनी एक मोर्चा काढला. जिल्हा क्रीडा संकुलापासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. त्यानंतर मोर्चेकऱ्यांच्या प्रतिनिधींनी मागण्यांचं एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. शासनानं मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डामध्ये हस्तक्षेप करू नये, समान नागरी कायदा लागू करू नये, मुस्लिमांवरच्या अत्याचारांसाठी ॲट्रॉसिटी कायद्यासारखी तरतूद असावी, निर्दोष मुस्लिम तरुणांना दहशतवादाच्या नावाखाली अटक करण्यात येऊ नये अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. आणि आता बातमी क्रिकेटची. चेन्नई इथं झालेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटीमध्ये भारतानं इंग्लंडवरती एक डाव आणि 75 धावा राखून दणदणीत विजय मिळवलाय. या विजयासह भारतानं 5 सामन्यांची मालिका 4-0 अशी निर्भेळ जिंकत ऐतिहासिक विजयही मिळवला. रवींद्र जडेजाच्या फिरकी माऱ्यापुढे इंग्लंडच्या फलंदाजांनी आज अक्षरशः नांगी टाकली. जडेजानं इंग्लंडचे 7 गडी बाद केले. कालच्या 12 धावांवरून आजच्या दिवसाचा खेळ सुरू झाला. इंग्लंडनं सावध खेळीला सुरुवात केली. सलामीला आलेल्या कर्णधार कुक आणि जेनिंग्सनं संयमी खेळी करत संघाला 100चा पल्ला गाठून दिला. मात्र उपहारानंतर पहिल्या फळीतले भरवशाचे फलंदाज पटापट बाद झाले. जेनिंग्सची अर्धशतकी खेळी, कुकच्या 49 आणि मोईन अलीच्या 44 धावा वगळता इतर फलंदाज डाव सावरण्यात अपयशी ठरले आणि 207 धावामध्ये इंग्लंडचा संपूर्ण संघ तंबूत परतला. जडेजानं अर्धशतकी खेळीबरोबर दुसऱ्या डावामध्ये 7 गड्यांसह या सामन्यामध्ये एकूण 10 बळी घेतले. नाबाद त्रिशतकी खेळी करणारा भारताचा नवोदित फलंदाज करुण नायर सामनावीर ठरला. तर या मालिकेमध्ये 655 धावा करणारा कर्णधार विराट कोहली मालिकावीर ठरला. या ऐतिहासिक विजयामुळे भारत ICCच्या क्रिकेट कसोटी क्रमवारीत पहिल्या स्थानावर कायम राहिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भारतीय संघाचं अभिनंदन केलंय. आणि आता बातमी हवामानाची. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी किमान तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहिलंय. विदर्भामध्ये अनेक ठिकाणी थंडीची लाट आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकणामध्ये तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहिलं. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 7 इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासामध्ये राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
रिझर्व्ह बँकेकडे पुरेसा चलनसाठा उपलब्ध, चलनाचा तुटवडा नाही, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. विमुद्रीकरणाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारची कृषी कर्जफेडीला 2 महिन्यांची मुदतवाढ. विमुद्रीकरणानंतर देशभरातल्या छाप्यातून 428 कोटी रुपये जप्त केल्याची प्राप्तिकर विभागाची माहिती. पारदर्शक आणि प्रभावी लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या कार्यक्षमतेत वाढ होऊन नफ्यातही सुधारणा होईल, सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला विश्वास. भारत किर्गिस्तान दरम्यान 6 करार, संरक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि कृषी अशा विविध क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करायचा निर्णय. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताचा इंग्लंडवरती 1 डाव आणि 75 धावा राखून दणदणीत विजय, मालिकावीर विराट कोहली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.